Lagna Nantar Hoilch Premच्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. आता नंदिनीला 24 तासाची मुदत दिलेली असते, त्यामुळे ती दीपकला भेटायला जेलमध्ये येते. तिला बघून दीपकला धक्काच बसतो. नंदिनी दीपकला म्हणते की दीपक, मला ना तुझी मदत हवी आहे. तेव्हा दीपक म्हणतो, मला माहिती आहे की तुला माझी काय मदत पाहिजे आहे. तुला 24 तासाची मदत दिलेली आहे, त्याच्यामध्ये तुला हे सिद्ध करायचं आहे की वसुंधरा मॅडमच्या सांगण्यावरून मीच तुला तुझ्या लग्नातून किडनॅप केलं आणि तुझं लग्न मोडलं. तुझ्या आयुष्याचा जो हा खेळ चालू आहे तो सगळा वसुंधरा मॅडममुळे झालेला आहे, हे तुला सांगायचं आहे. ह्या सगळ्या गोष्टी मला माहिती आहेत. जेव्हा दीपक या गोष्टी तिला सांगत असतो तेव्हा दीपकच्या त्या तोंडून या गोष्टी ऐकताना नंदिनीला खूप मोठा धक्का बसतो. ती विचार करू लागते की आपल्या घरातल्या गोष्टी जेलमध्ये असणाऱ्या दीपकला कशा काय माहिती झाल्या. आता नंदिनी विचार करत आहे हे बघून दीपक तिला म्हणतो, मी तुझी मदत करेल पण माझी एक अट आहे. आता त्याची ही अट नंदिनी मान्य करेल का, हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा.